अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत आंतरजिल्हा घरफोडी करणाऱ्या एका टोळीला जेरबंद केले आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल दोनशे पन्नास ग्रॅम सोने आणि इतर मुद्देमाल असा एकूण चोवीस लाख सव्वीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. या टोळीमुळे अहिल्यानगर, सातारा, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील तब्बल सोळा घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. संगमनेर तालुक्यातील बोटा येथे दाखल असलेल्या एका घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना या टोळीची माहिती मिळाली. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कर्जत येथील मिलिंद उर्फ मिलन भोसले, बीड जिल्ह्यातील आष्टी येथील सुनीता उर्फ सुंटी काळे यांच्यासह एका विधिसंघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे, तर या टोळीतील फरार असलेले इतर चार सदस्य शुभम उर्फ बंटी काळे, सोन्या उर्फ लाल्या भोसले, संदीप भोसले आणि कुऱ्हा भोसले यांचा शोध पोलीस घेत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे अनेक दिवसांपासून त्रस्त असलेल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, लोणी या परिसरामध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या टीमने घटनास्थळाला भेट देऊन रेकॉर्डवरील गुन्हेगार मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्याने त्याचे अ, अजून तीन भाऊ यांच्या साथीने हे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याचा सासरा हा एम I D C परिसरामध्ये राहत होता. त्या राहत्या घरातून त्याने गुन्ह्यात चोरीस गेलेलं साधारण पंचवीस तोळे सोनं अ, हे काढून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडनं एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसं हे पण जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यांबरोबरच त्याने इतर जिल्ह्यातील म्हणजे सातारा, फलटण, आळेफाटा या भागातल्या घरफोड्यांची पण कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने अ, एकूण साधारण सव्वीस लाखाचा मुद्देमाल हा त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे. एकूण जिल्ह्यातील अ, बारा घरफोड्या अ, उघड करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार गणेश थोत्रे, फुरकान शेख, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, सुनील मालणकर, भगवान थोरात, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, भगवान धुळे, भाग्यश्री भिटे आदींच्या पथकाने करत आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.